मालवण सिंधुदुर्गातल्या राजकोट किल्ल्यावरच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला मग विरोधकांकडून महायुती सरकारवर जोरदार हल्ला चढवला गेला सत्ताधारी विरोधक नेत्यांनी मालवणमध्ये जाऊन भेटी दिल्या राणे समर्थक आणि ठाकरे गट आमने सामने आल्यामुळे तणावही निर्माण झाला पण आता या संदर्भात नेमण्यात आलेल्या चौकशी समितीने आपला अहवाल सादर केला आहे त्यातून काही धक्कादायक माहिती समोर आली आहे मालवण सिंधुदुर्गातल्या राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कोसळला नंतर शिल्पकार जयदीप आपटे यालाही पोलिसांनी अटक केली त्यानंतर आता चौकशी समितीने आपला सोळा पानी अहवाल सादर केलाय छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तयार करताना त्याचं डिझाईन योग्य पद्धतीने करण्यात आलेलं नव्हतं याचा उल्लेख या अहवालात आहे भारतीय नौदलाचा वीस वर्षांहून अधिक अनुभव असलेले कमांडो पवन धिंग्र्यांच्या अध्यक्षतेखाली पाच सदस्यीय समिती स्थापन करण्यात आली होती सार्वजनिक बांधकाम विभागाचे सचिव संजय देशपूत बांधकाम विभागाचे माजी मुख्य अभियंता विकास रामगुडे आयआयटीचे प्राध्यापक जांगीड प्राध्यापक परिदा यांचा त्यात समावेश होता गंज आणि कमकुवत फ्रेममुळे पस्तीस फूट उंच शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला असं अहवालात म्हटलं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारल्यानंतर त्याची योग्य पद्धतीने देखभाल करण्यात आली नाही हे मुख्य कारण समोर आलं देखभाल योग्य पद्धतीने झाली नाही त्यामुळे पुतळ्याला काही ठिकाणी गंज चढला होता चुकीच्या पद्धतीने वेल्डिंग या पुतळ्याचं करण्यात आलं होतं ज्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तयार करण्यात आला होता त्याचं डिझाईन योग्य पद्धतीने करण्यात आलं नव्हतं असा उल्लेख या अहवालात आहे सार्वजनिक बांधकाम विभागाचे सचिव यांच्याकडे हा अहवाल देण्यात आला पुतळा पडण्याची याहूनही अनेक कारण या तज्ञ मंडळींनी नमूद केली आहेत असं सांगितलं जात आहे या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा লোকমত